घरकुल योजनेत पंचवीस हजारांची लाच मागितल्याचा आरोप करत सरपंच मंगेश साबळे यांनी भीक मागो आंदोलन केलेलं आहे आणि हे पैसे जमा करत त्यांनी तहसीलदार आणि अभियंताकडे जमा केलेत.
गेवराई पायगाचे सरपंच मंगेश साबळे यांनी फुलंब्री पंचायत समिती कार्यालयासमोर फाटके कपडे घालून हातात भिक्षापात्र घेऊन भीक मागो आंदोलन केलं. घरकुल योजनेचा पुढचा हप्ता मिळवण्यासाठी पंचवीस हजार रुपयांची टक्केवारी मागितल्याचा गंभीर आरोप त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांवर केला. त्यांनी भिक्षा मागून जे पैसे जमा केले ते थेट तहसीलदार आणि अभियंता यांच्या नावाने सुपूर्द केलेत. सरपंच मंगेश साबळे यांनी पोलीस ठाणे, तहसील कार्यालय तसेच पंचायत समिती परिसरात भीक मागून हे आंदोलन केलं.
देशात युद्धजन्य परिस्थिती सुरू असताना आणि हर घर प्रत्येक नागरिकाला प्रत्येकाला घरकुल देऊ असं पंतप्रधान मोदीजी यांनी सांगितलं असताना सहा महिन्यापूर्वी पूर्ण जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये यादी प्रदर्शित झाली. आपलं यादीमध्ये नाव आलं म्हणून शेतकऱ्यानं वाऱ्या वावदानाचं कुडाचं पत्राचं घर उडून जाईल म्हणून घर बांधायला चालू केलं. व्याजाना पैसा काढला, कर्जाना पैसा काढला. आता पावसाळा जवळ आला, इंजिनियर फोटो काढायला आला तर इंजिनियर म्हणतोय मला बिस्मिट लागतं, इंजिनियर म्हणतोय मला भीतीचा फोटो लागतं, नाहीतर मग पंचवीस हजार द्या तुमचे बिल काढून देतो. काय भोकळलाय तुमचा भ्रष्टाचार. सीओला पैसे द्यायचे तुम्हाला, कलेक्टरला पैसे द्यायचे तुम्हाला, विभागीय आयुक्ताला पैसे द्यायचे तुम्हाला, का बीडीओ पैसे मागताय तुम्हाला? शेतकऱ्याला कमरडं मोडणारा हा भ्रष्टाचार आहे. म्हणून याच्यामध्ये राख आणली आहे, राख. शेतकऱ्याच्या टाळूवरच लोणी खाणाऱ्यावर शेतकऱ्याची आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याची राख इथं या कार्यालयात घेऊन आलोय. फोटो काढा, घरकुलाला अडवू नका मायबाप. घरकुल बांधणं शेतकऱ्याचं स्वप्न असतं. घरकुल बांधलं तर पैसे द्यायना झाले म्हणून या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी आम्ही आलेलो आहे. आणि भीक मागून हे पैसे विभागीय आयुक्त, सीओ, कलेक्टर आणि बीडीओला या ठिकाणी दहा दहा वीस रुपये देणार आहे. धन्यवाद.